नमस्कार सर्वांना. मी माझा व्हिडिओ येत नाही लई दिवसापासून, कारण माझं ऑपरेशन झालं आहे म्हणून माझा व्हिडिओ येत नाही. माझं पोटाचं ऑपरेशन झाल्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही. टाकणार आहे पण आता थोडे दिवस झालं, थोडे दिवस नाही येणार माझा व्हिडिओ, पण तरी पण मधनं आधनं मी टाकायचा प्रयत्न करेल. तर मग मी आज त्याच्यासाठीच टाकला व्हिडिओ की तुम्ही म्हणाल माझे व्हिडिओ येत नाही तर तर मी आजारी होते म्हणून माझे व्हिडिओ येत नव्हते. हे बघा गोळ्या. आणि मी आत्ता सध्या घरी आरामच करते. हे त्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, एक छोटाच होतोय म्हणून मी अगोदरचा ऑपरेशनला जायच्या अगोदरचा व्हिडिओ आहे.
बारीकच करावं लागतं, उगाच संपत नाही तर काय नाही.
नागदेवी बनवले होते आम्ही, त्याचा ह्यात टाकते मी. ते राह राहून गेला टाकायचा म्हणून मग आता ह्यात टाकला व्हिडिओ तो.
कसलं टेक्निक पुढं गेले अंबिका फोटोग्राफरनी, सगळ्यांनाच पछाडलं गड्या. अंबिका फोटोग्राफर आहे, सगळ्यांनाच पछाडलं त्याने, सगळ्यांनाच. तो बघा तू काय काम केलं त्यांनी, कोणीच करू शकत नाही तसं काम आता सध्या.
असे नागदेवे बनवले आम्ही.
आणि उकडायचे एकवीस ते उकडायचे, पुन्हा एका ताटात सगळे काढायचे आणि दिवे भिजवायचे सगळे वाती, सगळ्या ह्याच्यात वाती घालायच्या आणि त्या वाती लावायच्या, हळदी कुंकू लावायचं, त्याला भंडारा टाकायचा, पाया पडायचं, अशी त्यांची पूजा असते.
नागदेवे बनवल्याच्या नंतर माझं ऑपरेशन झालं, पण अगोदरचाच व्हिडिओ मी आत्ता टाकला आहे त्याच्यामध्ये. आता पण येईल व्हिडिओ, पण जरा थोडं.